निसर्ग राजा एक सांगतो.
राजा एक सांगते, गुपित जपलंय रे, कोणी माझ्या मनात लपलंय रे, कोणी माझ्या मनात लपलंय रे, कोणी माझ्या मनात लपलंय रे, कोणी माझ्या मनात लपलंय.
नमस्कार, मी तुमचा कोकणी मित्र ओमकार पाटील आणि निसर्गरम्य करून सर्वांचा आपल्या कोकणी मित्र यूट्यूब चॅनल ती मनापासून सहर्ष स्वागत करतो. तुमचा आजचा दिवस सुख समृद्धी आनंद जाऊ देवाची प्रार्थना करून आपण आपल्या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करतो. म्हणजे आपण आता कुठे आलो आहे तर आपलं थोडं काम होतं, म्हणजे आता तुम्हाला दाखवतो. हे जे आपलं वडाचं झाड आहे तर हे खूप जुनं जुनं म्हणजे खूप वर्षांपासून इथे झाड आहे. तर आता आपण काय करणार आहे, जसं मी दरवेळा सांगतो निसर्गरम्य वातावरणामध्ये, तर आता आपण काय करणार आहे की हे जे वडाची फाटे जे बाहेर आलेले आहेत तर ते वायरींवरती गेलेले आहेत, तर फाटे आपण मारणार आहे. आणि फाटे जर आपण मारले तर खूप चांगलं होऊ शकतं. जसे की ह्याच्यावरती वेगवेगळ्या प्रकारचे जीव असतात, खारुताई पक्षी, वेगवेगळ्या प्रकारचे जीव ह्याच्यावरती बसतात. तर ते जर वायरीला जर फाटा आता कनेक्ट झालेले आहेत तर पावसातनं कसं खूप डेंजर काम होऊ शकतं. करंट बिरंट जर झाडाला गेला तर पक्षी सगळे मरू शकतात, तर ते खूप चांगलं नाही. आणि ह्याच्यावरती बरेच असे पक्षी चढतात किंवा मुंगूस वगैरे सुद्धा चढतो. तर ते फाटे आपण आता सर्व मारणार आहे, म्हणजे आपण मारणार नाही, ते काका बाहेरून आलेले आहेत, त्यांची मी तुम्हाला थोड्या वेळातच ओळख करून देतो, कुठनं आलेत त्यांनी, किती लांबून आलेत. तर एवढ्या उंच झाडावरती चढायला डेअरिंग लागते ती त्यांच्याकडे आहे. तर तुम्हाला मी आता सर्व दाखवतो. इकडे बाबा आहेत बघा पाठीमागे, सर्व तुम्हाला मी दाखवतो. ते आल्याच्यानंतर भेट करून देतो कुठनं आले ते. आणि आत्ता आपण हे झाड तोडणार आहे. तर सर्वात आधी हे आत्ता कसं आहे झाड आणि तोडल्याच्या नंतर कसं दिसेल ते मी तुम्हाला दाखवतो. तर आता आपण इथे दाखवतो तुम्हाला केवढं मोठं आहे आणि कुठले फाटे आपण तोडणार आहे ते पण तुम्हाला मी दाखवतो आजच्या व्हिडिओमध्ये. चला तर म्हणजे बघा, हे ते वडाचं झाड आहे आणि हे इथून जे स्टार्ट होतं आहे एवढं उंच झाड आहे आणि हे सर्व फाटे इकडे बाहेर आलेले आहेत. तर आपण जे आहे इकडचे फाटे तोडणार आहे, कारण हे बघा हा समोरच पोल आहे आणि इथे वरनं वायरिंग गेलेली आहे. बघा ही वायर सगळी गेलेली आहे. ते हे फाटे सगळे वा झाडाला म्हणजे हे सर्व फाटे वायरीला चिकटलेले आहेत, तर ते तोडणं गरजेचं आहे, नाही तर पावसाळ्यात तर खूप बेकार काम होऊ शकतं, सर्व पक्षी मरू शकतात करंट लागून. आणि म्हणजे पावसाळ्यात हे फाल्या ह्या फांद्यांना परत पालवी फुटणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही असं सांगू नका, समजू नका आपण सर्व झाडं नष्ट करतोय. तर पावसाळ्यात याला परत पाडवी पालवी फुटू शकते, म्हणजे फुटणारच आहे पावसाळ्यातनं. पावसाळ्यातला व्हिडिओसुद्धा मी तुम्हाला दाखवीन. आणि हे बघा, हे आता एवढे फाटे बाहेर आले ते सर्व आपल्याला तोडायचे आहेत. ते काका आले होते तोडतील. व आपण लाईट बीट सर्व आपण घालवणार आहे. आधी पोलाची लाईट ती आहे. आता हे एवढं मोठं झाड आहे बघा, हे सर्व फाटे आहेत त्याचे, हे तोडायचे आहेत. तर म्हणजे बघा, हे ते वडाचं झाड आहे आणि हे इथून जे स्टार्ट होतंय एवढं उंच झाड आहे आणि हे सर्व फाटे इकडे बाहेर आलेले आहेत. तर आपण जे आहे इकडचे फाटे तोडणार आहे, कारण हे बघा हा समोरच पोल आहे आणि ते वरनं वायरिंग गेलेली आहे बघा, ही वायर सगळी गेलेली आहे. ते हे फाटे सगळे वा झाडाला म्हणजे हे सर्व फाटे वायरीला चिकटलेले आहेत, तर ते तोडणं गरजेचं आहे, नाही तर पावसाळ्यात तर खूप बेकार काम होऊ शकतं, सर्व पक्षी मरू शकतात करंट लागून. आणि म्हणजे पावसाळ्यात हे फाल्या ह्या फांद्यांना परत पालवी फुटणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही असं सांगू नका, समजू नका आपण सर्व झाडं नष्ट करतोय. तर पावसाळ्यात याला परत पाडवी पालवी फुटू शकते, म्हणजे फुटणारच आहे पावसाळ्यातनं. पावसाळ्यातला व्हिडिओसुद्धा मी तुम्हाला दाखवीन. आणि हे बघा, हे आता एवढे फाटे भरले ते सर्व आपल्याला तोडायचे आहेत. ते काका आल्यावरती तोडतील. व आपण लाईट बीट सर्व आपण घालवणार आहे. आधी पोलाची लाईट ती आहे. आता हे एवढं मोठं झाड आहे बघा, हे सर्व फाटे आहेत त्याचे, हे तोडायचे आहेत. म्हणजे हे बघा, हे आता काका आले होते जे आपलं झाड तोडायचं आहे, तर ह्या आले होते.
हम्म.
तर आता तुम्ही कितून म्हणजे कुठून आला आहे?
ठिणगीने ठिणगीने भाऊ.
हां हां तर किती लांब आहे जरा साधारण म्हणजे?
एवढं तरी पंधरा मीटर, पंधरा किलोमीटर आहे.
हां, तर तुमचं नाव काय?
निलेश रामचंद्र राऊत.
तर आता हे काका इथे तोडायला आलेले ते झाड आहे बघा. हे फाटे जे आहे साईडचे ते सर्व तोडणार आहेत आता. आणि एवढे उंचावरती चढायची डेअरिंग लागते, हे याने केला नाही डेअरिंग एवढ्या वरती चढायची. आणि ही कुऱ्हाड आहे बघा, ही कुऱ्हाड आहे ना बघा, ही झाड तोडायची कुऱ्हाड आहे वरती फाटे तोडण्यासाठी आणलेली.
हो, कुरडे. हम्म.
म्हणजे ही वेगळी आहे आणि क बाकीची जी होती ती दुसरी वेगळी आहे बघा. आता हे थोड्या वेळातच वरती चढतील, सर्व झाड वगैरे तोडतील.
हम्म.
त्यांचा नंबर वगैरे मी तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर खाली देतो. तुमच्या जर राजापुरातनं जर असाल तर तुम्ही नक्की त्यांना कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला सर्व तुमचं काम करून देतील. हे बघा, हे तर ह्या झाडाचे आपल्याला फाटे तोडायचे आहेत, तर नंतर जेव्हा ते चढतील तेव्हा आपण पुन्हा एकदा भेटूया. तर म्हणजे आता बघा काका वरती तोड चढलेले आहेत आणि दोन फाटे त्यांनी तोडला नाही ते बघा, हे इथे खाली पडलेलं आहे. बघा पिल्ला सगळी आता ते फाट्याखाली नाचतात तिकडे. बघा हा दुसरा सुद्धा तोडला नाही. आता किती उंचावरती चढले आहेत बघा ते बघा, किती उंचावरती चढलेले आहेत बघा ते. तिथनं इथे तोडतायत फाटे.
अंगाबरोबर टाक मारून, किती
आता तीन फाटे तोडलेले आहेत, अजून जे आजूबाजू सर्व दिसत आहेत ते सर्व तोडणार आहेत ते. हे बघा, हे बघा अजून वरती चढतायत, कारण आपल्याला सर्व तोडायचे आहेत फाटे. कारण पावसाळ्यातनं म्हणजे परत ते पालवी वगैरे फुटणार आहे त्याला. बघा आता एवढे इथे तोडलेले आहेत फाटे वडाचे.
थांब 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 जरा दोन मिनिटं थांब. इकडे आलायस ना तू, पहिला त्याला हे करून टाक तिकडचा, म्हणजे तुला इकडे तोडाय बिडाय व्यवस्थित चढायला भेटेल. तो एक फाटा निघाला फक्त, पुढचा पुढचा. हा हा नाही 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 त्याच्या पुढचा तो. हा म्हणजे कसं उभं राहून तुला तोडता येईल पद्धतशीर. अंगाबरोबरच मार त्याला.
त्याला पायाजवळच, मग पायाजवळच म्हणजे पायाजवळ.
म्हणजे आपण आता शेडमध्ये आलेलो आहे आणि आपले दोन कोंबडे बघा, हे पिल्लं हे पिल्लं आता इथे आतमध्ये शेडवरती बसलेली आहेत. बघा, म्हणजे ही पहिली खूप लहान होती, आता एवढ्या साईजची झालेली आहे ते. बघा, हा वेगळ्या कलरमध्ये आहे बघा, आणि हा एक आहे काळा कलरमध्ये. अजून बाकीची पिल्लं आहेत ती आपली बाहेर गेलेली आहेत. हा बघा, हा एक आहे इकडे काळा. बघा, हा काळा एक आहे इथे कोंबडीजवळ थांबला आहे. तर मी तुम्हाला शेडमध्ये कशासाठी घेऊन आलो आहे, तर एक गोष्ट आपल्याला दाखवायची होती, ते सांगायची होती, तर ती तुम्हाला सांगण्यासाठी आता खाली घेऊन आलो. तर म्हणजे बघा, हा जो आपला इकडे रूम होता, तर इकडे आपण आता बघा पावसाळा सुरू होणार आहे, तुम्हाला माहितीच आहे मे महिन्यात. तर हे बघा, आता इथे बघा, हे लाकडांची जेवढी दिसत आहेत हे त्या काकाने आपल्याला तोडून दिला नाहीत बारीक करून, आणि व्यवस्थित छान असा मास त्यांनी घातला नाही इथे लाकडांचा. दाखवतो थांबा, बघा कसा पद्धतशीर मास घातला नाही बघा लाकडांचा. हे बघा, तिकडे वेगळी लाकडं आहेत, तिकडे भेतळे आहेत आणि ही मोठे मोठे लाकडं आहेत, काट्या वगैरे. किती पद्धतशीर मास घातला नाही बघा त्यांनी, चांगल्या पद्धतीने घातला नाही. आणि ही आपली पानचुलीची लाकडं आहेत. हे बघा, हे हाताला आपल्याला वापरायला येतात मे महिन्यात. जास्त चुली मे महिन्यात चुली लागतातच आपल्याला गरम पाण्यासाठी. हे बघा, ही त्यातली प आपल्याला लाकडं आहेत आणि ही पण इकडे आहेत. किती पद्धतशीर त्यांनी मांस घातला नाही तुम्ही बघू शकता हो. तर हे सर्व आपल्याला त्या काकांनीच मांस पण त्यांनीच घातला नाही आहे आणि तोडून पण त्यांनीच दिला नाही आपल्याला. तुम्हाला जर काय काम असेल तुमचं जर लाकडांचं वगैरे, तर तुम्ही राजापुरात नसाल तर नक्कीच कॉन्टॅक्ट करू शकता. मी कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला मगाशीच खाली दिलेला आहे. आता ते वरती चढले आहेत म्हणजे आता ते काका आहेत ना, ते वरती चढलेले आहेत वडावरती, आणि तिकडच्या साईडचे जे फाटे आहेत ते फाटे ते मारत आहेत. तर इकडे जे आहेत ना, तर ते वायरी वगैरे आपल्याला खाली उतरवायचे. तर वायरमॅन वगैरे का वायरमॅन काका येतील, त्याच्यानंतर जे वायरी खाली उतरवतील सर्व बंद करून, त्याच्यानंतर मग आपण ते फाटे तोडणार आहे. कारण असं जर हात लावल्यानंतर करंट वगैरे त्यांना बसू शकतो, तर ते मेन आपण काळजी घेतलेली आहे त्यांची. तर वायरी उतरवल्याच्या नंतर आपण इकडचे साफ करणार आहे फाटे, म्हणजे ते नंतर आता तिकडचे त्या साईडचे साफ करतात ते, ते ते झाल्याच्या नंतर मी तुम्हाला दाखवीनच कुठपर्यंत आपलं साफ केलं आहे. आणि म्हणजे तुम्ही असं समजू नका की आपण झाडांचे वाट लावतोय, झाडं वगैरे सर्व तोडतोय, तर असं काहीही नाही आहे. कारण हे फाटे आपण ज्याच्यासाठी मारतोय, कारण पक्ष्यांचे जीव वाचतीलच. बाकीचे जे आहेत ते बारीक बारीक त्यांना नंतर पावसानं पालवी फुटल आणि पालवी फुटल्यानंतर पक्षी त्यांच्यावरती परत येऊन बसू शकतात आणि आत्तासुद्धा बसू शकतात. आणि ते वेगवेगळ्या प्रकारची बाकीची सुद्धा झाडं आहेत, जसं की तुम्हाला दाखवलं, तर ते वायरीवरती जर पडलं तर खूप हानिकारक होऊ शकतं, सर्व शॉर्ट सर्किट होऊ शकतं आणि कोंबड्यांना पण आपलं नुकसान जाईल, पक्ष्यांना पण नुकसान जाईल पावसातनं. त्याच्यामुळे आपल्याला आता ते तोडायचे, ते तोडतोय आपण. नंतर आपलं काम झाल्याच्या नंतर मग ते पावसातनं पालवी वगैरे त्याला फुटणारच आहे. आता ते तोडतायत, तुम्हाला दाखवतो कितपत झाले. आता एक किंवा दोन फाटे त्यांनी तोडला नाही आहेत, म्हणजे बरेच तोडला नाही आहेत.
ते साईडला घेऊया आपण, साफ वगैरे करूया. त्याच्यानंतर जेव्हा इकडच्या साईडची तोडतील ना तेव्हा आपण परत भेटूया. तर चला. तर म्हणजे बघा आता हे एवढे तोडला नाही त्याने फाटे. हे बघा आता तिकडे वरती आहे, तिकडच्या साईडचे नंतर तुम्हाला जसं सांगितलं नंतर तोडणार आहे. आता एवढे फाटे तोडला नाही तर हे फाटे म्हणजे आपण काय करणार आहे, आपण जे कंपाऊंड बनवणार आहे त्या कंपाऊंडसाठी आपण आधी फाटे मातीत टाकणार आहे, जेणेकरून त्यांना परत मोह फुटेल आणि परत ते मजबूत झाड एक तयार होईल. त्याच्यासाठी आपण साईडनी ते या फाट्यांचं कंपाऊंड करून टाकणार आहे. नंतर तुम्हाला दाखवीनच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. पण आजचा व्हिडिओ आपण ते ह्याच्यावरती बनवणार आहे की पहिले हे झाड आपलं कसं दिसत होतं आणि आता कसं दिसणार आहे तोडल्याच्या नंतर फाटे. बरं, आता एवढे तोडला नाही आहेत, अजून इकडच्या साईडचे आहेत. ते झाल्याच्या नंतर परत एकदा तुम्हाला दाखवतो कसं दिसतंय ते. हे बघा आता अजून एक तिकडच्या साईडचा फाटा तोडतायत.
हा बघ, हा बघ, आला.
तर म्हणजे आता विनायक बघा इथे भात खातोय.
हा बघ, हा हा हा, असं कर, असं कर, असं कर, असं कर. हा हा, आम्ही मला भात खातो.
हा आता इथे झाड तोडता तोडता भात खातोय तेवढा. वा, डाळ भात खातोय आता इथे. आणि इथे मुन्नाबाई आहे, इकडे पप्पा आहेत खाली, आणि हा आपला ओरिओ.
हे, आम्ही भात खातो म्हणा भात.
आणि आपली सगळी पिल्लं सोडलेली आहे तिथे. अजून एक फाटा तोडतायत ते बघा. आता एवढे साधारण फाटे तोडलेले आहेत. हा, तर म्हणजे आपण अर्धे फाटे उचललेले आहेत, इकडे साईडला ठेवतोय आपण, तिकडे साफ करून ते बघा. पप्पा आणि मुन्नाबाई साफ करतोय. तिकडे साईडला आपण ठेवणार आहे, कारण नंतर आपल्याला साईडने लावायचे तिकडे. त्याच्यासाठी आता अजून ते भरपूर आहेत. आता काका पण वाटतं खाली उतरत आहेत आणि इकडचं अजून वायरिंगचं काम झालेलं नाही, त्याच्यामुळे ते खाली येत आहेत. तर हे बाकीचे पण आहे ते तशीच आपण बारीक करून तिकडे टाकणार आहे त्या साईडला. आणि नंतर आपल्याला जेव्हा लागेल तेव्हा आपण याच्या साईडने लावू शकतो.
ए जा पाणी दे पाणी.
तर म्हणजे बघा आता आपले ह्या साईडचे तोडून झालेले आहेत. आता काका पण खाली उतरले, तर आपल्याला जे नको आहेत ना मंडळी, तर ते आपण इकडे टाकणार आहे, म्हणजे ते सुकल्यानंतर आपल्याला जाळायला होतील. बघा हे जे आपले बारीक बारीक आहेत ते नको आहेत, ते आपण तिकडे टाकणार आहे. आणि हे जे मोठे मोठे जे ते आपल्याला तिकडे लावायला आपण ठेवणार आहे. हा ठेवणार आहे.
लावायच्या खाली कंपाऊंड.
तिकडून ठेवायचा, इकडून लांब पडून. तर म्हणजे तिकडून शॉर्टकटने आपण हे नेऊन टाकूया. बघा असे जाडे जाडे आहेत ते फक्त ठेवायचे आहेत, बारीक आहेत ते ते बघा तिकडे आपण गोळा केले आहेत. नंतर सर्व जाळून टाकणार आहे सुकल्याच्या नंतर. अजून तिकडचे पण तोडायचे आहेत आपल्याला. बरं,
आपण
वायरी इथे उतरवलेले आहेत बघा,
हे असं जाईल एक थोड्या वेळात जाईल. वायरी फक्त बाजूला गेला की
वायरी सगळं उतरवून टाकला नाही. आता वायरी इथे उतरवले, आता थोड्या वेळात तिकडचे सुद्धा फाटे तोडू आपण.
घेतो वरती
बघा काय. तर म्हणजे हे बघा, सर्वात पहिले टोकावरचे जे फाटे आहेत म्हणजे बारीक बारीक ते तोडतो, कारण ते डायरेक्ट जर तोडलं तर कढीपत्त्यावरती जातील. आणि किती टोकावर जाऊन उभे राहिलेत बघा ते. बघा ते बारीक बारीक जे आहेत ते मारतात पहिले, नंतर मग डायरेक्ट मोठे मोठे घेतील.
चीक बघ, हे चीक चीक दाखव नसते हातात.
चीक सगळा हाताच्या नंतर जाईल तेल लावल्यावरती. संपूर्ण हात काळा पडलाय, माझे पण दोन्ही हात काळे पडले आहेत.
फाटे उरले.
आता हे फाटे पडलेत ते पण परत नेऊन टाकायचे जायला. ते बघा
यांना होते ते फुलामध्ये
अरे अचानक घेऊन आला तो एक आता रात्री आहेत ना
त्यांचं बंद आहे की चालू आहे?
कोण.
तर म्हणजे आता कुठे उभे आहेत बघा ते. आणि एवढ्या उंचावरती राहून फाटं तोडण्यासाठी डेअरिंग लागतं, ते खूप महत्त्वाचं असतं. ते किती उंचावर आहे तुम्हाला अंदाज नसेल कदाचित. हे बघा, अरे माझा फोन पडला. हां, तर म्हणजे हे बघा किती उंचावर आहेत बघा, म्हणजे जवळजवळ खालची उंची जर तुम्ही बघितला तर लय उंचावरती आहेत ते. आणि ते सुद्धा टोकावरती जाऊन फाटा तोडतात. बघा इथे टोकावरती आहेत, आता फाटा तोडतात. एवढी डेअरिंग कोणच्यात नसते, डेअरिंग पाहिजे अंगात. तुम्ही म्हणत असाल एवढंसं तर आहे, इथंच चढायचे तिथंच चढायचे, त्याच्यासाठी पण डेअरिंग लागते. आता किती वरती चढलेत बघा ते. बघा हा बघा, हे जे फाटे जेव्हा खाली पडतात ना, तेव्हा कचकन गटका बसतो पायाखाली, आणि फाटा पडल्यावर ते पूर्ण झाड हालतं. जर ते हातबीत जर सुटला तर विषय संपला म्हणजे. आता बघा, आता इकडे अजून बाकीचे फाटे आपल्याला तोडायचे आहेत. आता हे इथे एवढे पडलेत ते उचलायचे आहेत. त्याच्यानंतर हा एक आहे इथे, हे अजून भरपूर आहेत फाटे.
तर म्हणजे आता आपलं बऱ्यापैकी काम झालेलं आहे. आता रिक्षात बसलो आहे. आता बऱ्यापैकी म्हणजे अजून थोडंसं काम राहिलेलं आहे, अजून थोडेसे फाटे तोडायचे, बाकीचे सर्व तोडून झालेलं आहे. आता दाखवतो मी तुम्हाला. आता ऊन पण झाडाचे फांदे मारले, ऊन पण पडत आहे, पण काय करणार, कारण वांदरं त्याच्यावर नाही इकडे येतात आणि सगळे पत्रे वगैरे फोडून टाकू शकतात आणि झाडं वगैरे सगळी मोडून टाकू शकतात. ह्याच्या आम्ही जसं की तुम्हाला सांगितलं सकाळी, तर आता दाखवतो तुम्हाला कितपत तोडले आपलं. चला म्हणजे बघा आता एवढं झाड तोडून झालेलं आहे, फाटे आपण मारलेले आहेत बघा तिथपर्यंत. आता सर्व आहे बघा, हे सर्व ऊन पडलेलं आहे इथे बघा. आता हे इथपर्यंत तोडलेलं आहे, अजून थोडे मारायचे आहेत, पण सर्वात आधी आपल्याला हे साफ करायचे, त्याच्यानंतर आपण बाकीचं करणार आहे पुढे. आणि वायरी पण सगळ्या उतरवला नाही, तर लाईट गेलेला आहे, त्याच्यामुळे झाडाचं काम झाल्याच्या नंतरच लाईट आपलं येऊ शकतो. आता करूया पटापट काम, नाही नंतर परत भेटूया सर्व व्यवस्थित साफ केल्याच्या नंतर. तर चला तर मंडळी सर्व फायनली काम आपलं झालेलं आहे. आणि जेव्हा होतं तेव्हा कसं दिसायचं आणि आता साफ केल्यावरती कसं दिसतंय बघा. आता इथे संध्याकाळ झाल्या म्हणून सर्व हे आहे, दुपारी एकदम कडक ऊन होतं जसं की बघितलं तुम्ही. बघा आता कसं दिसतंय बघा. तर काम मंडळी झालेलं आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला काय करायचे, लाईक करायचे आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. दोनशे मंडळीची आपण भरपूर क्लोज आहे. तर मिळायच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. म्हणजे जय हिंद, जय भारत.